नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर pregnancy related, baby care related video येतच असतात. तसंच पॅरेंटिंग टिप्स अंडरस्कोअर मराठी ह्या नावाने माझा इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे. त्यावर pregnancy related, baby care related videos, post मी शेअर करत असते. तसंच इंस्टाग्राम पेजवर मी प्रचिराज फूड्स या नावाने होममेड सिरिल्स बनवते आणि सेल करते. तुम्हाला जर ते खरेदी करायचे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर डी एम करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणारं चंद्रग्रहण याबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणारं चंद्रग्रहण हे भारतात दिसणार आहे का? या चंद्रग्रहणाचा टायमिंग भारतीय टायमिंगनुसार काय असणार आहे आणि हे चंद्रग्रहण कोणकोणत्या देशात दिसणार आहे, तसंच या चंद्रग्रहणाचा सूतक काळ पाळायचा आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्भवतींनी हे ग्रहण पाळायचं आहे का, या ग्रहणामध्ये गर्भवतींनी काय काळजी घेतली पाहिजे हे आपण सगळं पाहणार आहोत. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणारं जे चंद्रग्रहण आहे हे दोन हजार पंचवीस या वर्षामधील सगळ्यात पहिलं ग्रहण आहे. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणारं हे जे चंद्रग्रहण आहे हे खग्रास चंद्रग्रहण असणार आहे, म्हणजेच पूर्ण चंद्रग्रहण असणार आहे. आता हा चंद्रग्रहण कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे? चौदा मार्चला लागणारा हा जो चंद्रग्रहण आहे हा ऑस्ट्रेलियाच्या अधिकांश भागामध्ये दिसणार आहे. तसंच युरोपमध्ये, आफ्रिकेच्या बऱ्याचशा भागामध्ये दिसणार आहे. उत्तर दक्षिण अमेरिका, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, पूर्व आशिया, अंटार्क्टिका येथे दिसणार आहे. परंतु हा जो चंद्रग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाही. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणारा जो चंद्रग्रहण आहे या चंद्रग्रहणाचा टायमिंग भारतीय टायमिंगनुसार काय असणार आहे? तर हा जो चंद्रग्रहण आहे हा सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे, ते दुपारी दोन वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शुक्रवारी फाल्गुन पौर्णिमा आहे आणि याच दिवशी धुलिवंदन सुद्धा आहे. चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा नेहमी ग्रहणाच्या नऊ तास आधी सुरू होतो, पण चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणाऱ्या या चंद्रग्रहणाचा सूतक काळ पाळायचा आहे का? तर नाही, कारण हा जो चंद्रग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ पाळण्याची गरज नाही. ग्रहण कोणतंही असो, मग ते चंद्रग्रहण असेल किंवा सूर्यग्रहण, त्याला ज्योतिषशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. पण ग्रहण हे वैज्ञानिक पॉइंट ऑफ व्ह्यूने बघितलं तर ती एक भौगोलिक घटना आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणारा जो ग्रहण आहे हा गर्भवतींनी पाळायचा की नाही? आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण मी माझं मत तुम्हाला सांगते.
हा जो ग्रहण आहे हा गर्भवतीने पाळला नाही तरी चालू शकतो, कारण चौदा मार्चचा जो चंद्रग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणारच नाहीये. त्यामुळे हा चंद्रग्रहण किंवा या चंद्रग्रहणाचं सूतक काळ पाळण्याची गरज नाही. पूर्वीच्या काळी ग्रहण पाळलं जायचं कारण त्यावेळची खूप वेगळी कारण होती, आता तशी परिस्थिती नाहीये. पण जर तुमच्या घरातून तुम्हाला ग्रहण पाळण्यासाठी फोर्स करत असतील तर मात्र तुम्ही त्यांचं मन राखण्यासाठी का होईना तुम्ही ग्रहण पाळा. फक्त ग्रहण पाळताना एवढं लक्षात ठेवा की जास्त कडक तुम्ही ग्रहण पाळू नका. म्हणजे ग्रहण काळात काही खायचं नाही, प्यायचं नाही, वॉशरूमला जायचं नाही, उपाशी राहायचं, तर तसं करू नका. ग्रहण काळात मध्ये तुम्ही खाऊ शकता, पाणी पिऊ शकता, इव्हन वॉशरूमला सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आता बऱ्याचदा गर्भवतींना हा प्रश्न पडतो की मग ग्रहण काळात नक्की करायचं तर काय? तर ग्रहण काळामध्ये तुम्ही बुक्स वाचू शकता, देवाची पुस्तकं वाचू शकता, तुम्ही गाणं ऐकू शकता, मेडिटेशन करू शकता. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. Thank you.